नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कामगार सेलच्या वतीने राज्य प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे व शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली 1 मे कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने महिला विडी कामगार व यंत्रमाग कामगार बंधूंचा कामगार सेलचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस ट्रेड युनियन फेडरेशनचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली सन्मान करून त्यांना मिठाई वाटप करण्यात आले. डॉक्टर सुंचू मार्गदर्शन करताना म्हणाले, अजून देखील कामगारांना चांगले दिवस आले नाहीत, कारण अनेक आंदोलने होऊन देखील विडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही व यंत्रमाग कामगारांचा देखील यंत्रमाग कल्याणकारी संघ स्थापन होत नाही.
राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने 1 मे कामगार दिनानिमित्त आज विडी कामगार आणि यंत्रमाग कामगारांना त्यांना सत्कार व सन्मान करून खाऊ वाटप करण्यात आलेले आहे. किमान वेतन मिळत नाही आहे. यंत्रमाग कामगारांना यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन होत नाही. तसेच सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुधीरजी करडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व कामगारांना जे ज्या ज्या क्षेत्रात काम करतात त्या लोकांना एकत्रित करून त्यांचा सत्कार करून त्यांना खाऊ वाटप केलेलं आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
यावेळी कार्यक्रमात अंबव्वा पुरुषोत्तम, लक्ष्मी गाजुल, कमलाबाई सुंचू, मल्लव्वा बुरा, सविता गादास, नागनाथ अवधूत, महादेव विटकर, बालाजी बुधाराम, बालाजी श्रीचिप्पा, चंद्रकांत मिठ्ठा या कामगार बंधू भगिनींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेश संगा, तिमप्पा मातगुंडी, सोमनाथ कनकी, सतीश गोरंटला, विष्णू गुंडेटी, अंबिका गादास, शारदा गुंडेटी आदींनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.